दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतरणार रस्त्यावर तर तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.
श्रीरामनवमीनिमित्त 2 दिवसांपूर्वी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं नगर शहरात मिरवणूक काढण्यात आली होती. सदर मिरवणुकीत काही समाजकंटकांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणारे फलक मिरवणुकीत झळकावले. मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांचे पोस्टर व त्यावर आक्षेपार्ह मजकूर टाकण्यात आला होता. सदर प्रकारामुळे नगर शहरातील मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून दोन समाजात जाणीवपूर्वक तेढ निर्माण करून शहरातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली. समाजकंटकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरता मुस्लिम समाज बांधव कोतवाली पोलीस ठाण्यात एकत्र जमलेले होते. यावेळी कोतवाली पोलिसांच्या वतीनं आरोपीला 12 तासांच्या आत अटक करणार असल्याचं आश्वासन मिळाल्यानंतर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी मुस्लिम समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांशी आमची चर्चा झाली, काहीतरी हायकोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे, त्यामुळं त्यांनी आम्हाला आमचा तक्रार घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे, फक्त त्यांना असं वाटतंय का कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलन, तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो का मुस्लिम समाज आता आहे ना हुशार झालाय, मुस्लिम समाज हुशार झालाय, कधी रस्त्यावर उतरायचं आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे. ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतरणार रस्त्यावर का तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.